नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Kale स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही घर बांधणार असाल आणि खास करून चिऱ्यामध्ये बांधकाम करणार असाल तर हा तुमच्यासाठी खास व्हिडिओ आहे. मित्रांनो, चिरे बांधकाम करणार असाल आणि चिऱ्याचा वापर करून RCC असेल, लोड बेरिंग काम करायचं असेल तर तुम्हाला आमची मदत घ्यायची असेल तर आज आपण कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही काम करणार असाल तर प्रथम प्लॅनिंग करा. प्लॅनिंगशिवाय कोणत्याही प्रकारचं मग ते RCC असेल, लोड बेरिंग असेल, ते काम करू नका. बरेच आम्हाला फोन येतात की चौथरा पूर्ण झालेला आहे आणि मग वरती आता कशा पद्धतीनं बांधकाम करू किंवा फर्स्ट फ्लोअरला बांधकाम कशा पद्धतीनं करू. आणि प्लॅन जर मागितला तर बऱ्याच लोकांच्याकडे प्लॅनिंग तयार नसतं आणि फक्त एखादा लांबी रुंदीमध्ये 30 फूट बाय 30 फूट किंवा 25 बाय 25 फुटामध्ये काळ्या दगडाचं फाउंडेशन केलेलं असतं आणि कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग नसतं. मग त्यामध्ये ते सांगतात 2 बेड हॉल किचन करा, जिना करा आणि त्यामध्ये ते बसत नाही. तर मित्रांनो, माझं असं सजेशन असेल तर जर तुम्हाला घर बांधायचं असेल तर प्रथम पेपरवर्क तयार करणं महत्त्वाचं असतं. अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तरीसुद्धा जे नवीन जे कोण असतात त्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले नसतात किंवा त्यांच्यापर्यंत ते व्हिडिओ पोचत नाहीत. आणि म्हणून माझं असं सांगणं असेल की कुठल्याही इंजिनियरची मदत घ्या किंवा आम्ही ऑनलाईन सेवा देतोय आणि या सेवेचा तुम्ही लाभ घ्या. आपण 10 ते 15 लाख रुपये कमीत कमी खर्च करत असतो आणि 15-20 हजार रुपये फीसाठी जर तुम्ही प्लॅनिंग करून घेत नसाल तर तुमचं पूर्ण नुकसान होण्याची शक्यता असते. आणि म्हणून माझं रिकमेंडेशन आहे की तुम्ही छोटं घर असेल, मोठं घर असेल तर प्लॅनिंग केल्याशिवाय, पेपरवर्क केल्याशिवाय, इंजिनियर आर्किटेक्टची मदत घेतल्याशिवाय तुम्ही कोणतीही सुरुवात करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे प्लॅनिंग करत असताना आपण एखाद्या इंजिनियर किंवा आर्किटेक्टची मदत घेतली तर आपल्याला हवं तसा बदल सुरुवातीलाच पेपरवर्कवरती 2-3 वेळा बदल करू शकतो. आणि त्याचबरोबर जागेचा पुरेपूर वापर कसा करायला हवा, त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार प्लॅनिंग कसं करायला हवं ही त्यांच्याकडे अनुभव असतात आणि त्या अनुभवाचा फायदा तुम्हाला निश्चित मिळतो. तुमच्यासुद्धा आयडिया त्यांना शेअर करा तुम्हाला कशा प्रकारचं घर हवं आहे, कशा प्रकारचं प्लॅनिंग हवं आहे, ते जर तुम्ही अगोदर त्यांना सांगितलं, एखादी बिल्डिंग तुम्हाला त्याचं इलेव्हेशन कसं हवं आहे हे जर तुम्ही सांगितलं तर लवकर पेपरवर्क तयार होतं. आणि म्हणून माझं असं सांगणं आहे की प्लॅनिंग करा, त्याचं 2D planning करा, त्याचं 3D elevation करा आणि मग त्याचं बजेट काढून घ्या. आणि त्यानंतर मग लागणारं जे रॉ मटेरियल कुठं मिळतं, कारागीर कुठं मिळतात किंवा कॉन्ट्रॅक्टर कुठं भेटतो याबद्दलची माहिती आर्किटेक्ट, इंजिनियर किंवा आमच्या चॅनलमार्फत तुम्हाला मिळू शकते. आणि आम्हीसुद्धा काम जर मोठं असेल तर आम्ही स्वतः येऊन काम करून देऊ शकतो. मात्र छोट्या कामासाठी तुम्हाला आम्ही टेक्निकली गायडन्स ऑनलाईन सेवा आपण देतोय, त्या सेवेचा लाभ घ्या आणि प्लॅनिंग केल्याशिवाय कोणतंही घर बांधू नका. कारण चिरे बांधकामासाठी लागणारे जे कारागीर असतात, लेबर असतात, ते स्किल्डच हवेत, अनुभवीच हवेत आणि तशा प्रकारची त्याने कामं केलेली असली हवीत तरच तुम्हाला चांगल्या प्रकारचं काम होऊ शकतं. आणि त्याचबरोबर चिरासुद्धा चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला हवा असेल तर त्याचंसुद्धा मार्गदर्शन बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे. आणि लागणारं रॉ मटेरियल, लागणारा लेबर फोर्स, त्याचे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आपण तुम्ही प्लॅनिंग जर तुम्ही तयार केलं असेल तर आपण सजेशन करतो आहे, आम्ही साईट व्हिजिट पण करतो आहे. आणि त्यासाठी आमचा नंबर जो दिलेला आहे 9422393663 या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि तुमचे बांधकामाबद्दलचे काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण प्लॅनिंगशिवाय कोणत्याही प्रकारचं बांधकाम करू नका. आता बांधकामाला कारण पावसाळ्यामध्ये नवीन बांधकाम कोकणामध्ये तरी करता येत नाही, मात्र इतर भागामध्ये तुम्ही करू शकता. मात्र पेपरवर्क तयार करून ठेवा आणि पेपरवर्क झाल्यानंतर तो प्लॅन फायनल झाल्यानंतर मग कामाला सुरुवात करा. त्यामध्ये RCC design असेल, RCC जर बिल्डिंग असेल तर RCC design करावं लागतं, या गोष्टी असतात, त्यामुळं वेळ लागतो. अचानकपणे तुम्ही सांगितलं 1-2 दिवसात प्लॅन तयार होत नाही आणि त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात, बदल करावे लागतात, वास्तुशास्त्रानुसार असेल, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार असेल. आणि म्हणून आम्ही आता बाजूला मी काही व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय की 2D 3D planning कसं केलं जातं, त्याचं एक्सटिरियर व्ह्यू कसा असतो, तशा प्रकारचं अगोदर पेपरवर्क व्हिडिओ तयार करून घ्या आणि बजेट ठरवा आणि बजेटनुसार तुम्ही त्यामध्ये काही ॲटम्स कमी जास्त करू शकता, फिनिशिंग ॲटम्स कमी करून आपल्या बजेटनुसार, मग ते कौलारू छपराचे असतील, पत्रे असतील, आता नवीन नवीन पत्रे निघालेले आहेत त्याचा पण वापर करू शकता.
इंटिरियरचा वापर करू शकता. फार्म हाऊसचं डिझाईन हवं असेल तर आम्ही सर्व प्रकारचं RCC building असेल, पत्र्याचं बिल्डिंग असेल, कौलारू छप्पर असेल किंवा आणि कोणत्याही प्रकारचं छोटं काम असेल तरी प्लॅनिंग करून आपण ऑनलाईन देतो आहे. बऱ्याच प्रेक्षकांनी याचा लाभ घेतलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ करून हवा असेल तर आमच्याशी तुमचा विषय शेअर करा. आम्ही निश्चित त्या प्रकारचा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.